पवित्र अशा सोमवारच्या दिवशी आपल्याच गावच्या पवित्र अशा महादेवाच्या, शंकराच्या म्हणजे येडेश्वरच्या आपल्या ग्रामदैवताच्या मंदिराच्या समोर आपण सर्वजण एक भावूक अंतकरणाने, जड अंतकरणाने निवडणुकीला सामोरे जात आहोत. झालेल्या काय काय घटना आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे, पण अजितदादा एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं. ते काय फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरतं सीमित नव्हतं, जुन्नर आणि पुणे जिल्ह्यापुरतं सीमित नव्हतं, तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत त्याच्या कामाच्या माध्यमातून दादा हे पोहोचलेले आहेत. ठीक आहे, पक्षीय राजकारण, पक्षीय प्रत्येकाचे विचार जरी असले तरी दादा आणि दादांचं जे काही काम आहे त्याची महती आपल्या सर्वांना माहिती आहे आणि प्रत्येक माणूस ते व्यक्त करून दाखवल्याशिवाय राहत नाही. मी तर म्हणेल की काही नेते फक्त मतं मिळवण्यासाठीच पुढे जातात, काही नेते निवडणुकीच्या काळात फक्त विजय होण्यासाठी पुढे जातात, पण काही नेते असे असतात की ते एक विचार देतात, समाजाला दिशा देतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा ते समाजाला एक चांगली दिशा देण्याचं काम करतात. त्याच्यामध्ये एक अजितदादा आपल्याला पाहायला मिळत असतात. दादाचा शेवटचा शब्द होता, शेवटची विनंती होती की जबाबदारीचं भान ठेवून आपल्या तालुक्याचे अध्यक्ष पांडुरंग पवार यांनी या निवडणुकीला मदत केली पाहिजे. त्यांच्या जाण्याच्या दोन तीन दिवस आधी साधारण तेवीस चोवीस तारखेच्या दरम्यान मी निमगाव साव्याला पांडुरंग पवार साहेबांना भेटीसाठी सुद्धा गेलो. त्यांच्या आणि माझ्या काही चर्चा झाली की आपण निवडणुकीला सामोरं जात असताना कशा पद्धतीने अजितदादांनी हा निर्णय घेतला आहे. अजितदादांनी पण त्यांना फोन केला होता की तुम्ही पक्षाचे जबाबदार पदाधिकारी आहात, पक्षासाठी, घड्याळासाठी, पक्षाच्या उमेदवारासाठी, पक्षाच्या हितासाठी आम्ही जो काही निर्णय घेतले त्याच्याकरता आपण मागं घ्यावं, पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यावा, अशी दादाने सुद्धा विनंती केली होती आणि ती त्यांनी मान्य सुद्धा केली होती. नंतर आम्ही माघारीच्या शेवटच्या दिवशी सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता वळसे पाटील साहेबांच्या बंगल्यावर सुद्धा भेटलो होतो. गुलाबशेठ त्याचे साक्षीदार आहेत, गुलाबशेठ पण होते.
पांडुरंग पवार साहेब, गुलाब शेठ, मी, आम्ही वळसे पाटील साहेब बसलो. वळसे पाटील साहेबांची तब्येत बरी नव्हती. त्यांनी सांगितलं की अशा निवडणुकीच्या काळात, अशा कठीण प्रसंगात मार्ग काढला पाहिजे आणि जबाबदारी म्हणून पांडुरंग पवार साहेबांनी ऐकलं पाहिजे असं वळसे पाटील साहेबांनी पण सांगितलं होतं. ते आमच्यावर एक तासभर बसले होते. त्यानंतर तब्येत बरी नसल्यामुळे आतमध्ये गेले. आम्ही आमच्या चर्चा केली. ठीक आहे, लोकांशी बोलतो, कळवतो एवढं सांगितलं, पण माघार काही झाली नाही. सत्तावीस तारखेला ती मीटिंग झाल्यानंतर मी बारो तांबे मतदारसंघामध्ये म्हणजे आदिवासी भागात दौरा करायला गेलो. तुम्हाला कल्पना आहे की त्या आदिवासी भागामध्ये रेंज नसते. माझ्या फोनलाही रेंज नव्हती, फक्त जिओच्या फोनला रेंज असते. अजितदादाचा फोन माझ्या ड्रायव्हरच्या बारकूच्या मोबाईलवर आला. तो आता माझ्यावर आहे इथे. मी एका गावामध्ये आतमध्ये होतो आणि त्या दौऱ्यातून मी गाडीत आल्यानंतर ते म्हणले दादाचा फोन आला होता मला. अरे म्हणलं मला द्यायचा ना. ते म्हणलं नाही, ते तुम्ही आतमध्ये पण गेले होते आणि ते दोनच मिनटं बोलले. म्हणलं काय बोलले? ते म्हणले त्यांनी फक्त विचारलं की पांडुरंग पवारने माघार घेतली का? तर ते मी सांगितलं नाही घेतली म्हणून. ठीक आहे म्हटलं. नंतर रात्री जेव्हा मी घरी आलो साडे दहा अकरा वाजता प्रचार संपून, साधारण पावणे अकरा वाजता दादांचा माझा फोन झाला आणि ते म्हणले अरे मी परवा येऊ का एकोणतीस तारखेला? म्हणलं लगेच नका येऊ, जरा थोडंसं उशीर आहे. एक तारीख ठरली, दोन सभा ठिकाणी सभा घ्यायच्या ठरल्या, चार चार गटाची एकत्र. कुठं सभा करायची काय करायची त्याच्या बाबतीत मी बऱ्याचशा लोकांशी चर्चा करत होतो. आणि आणि माळशेज पट्ट्यामध्ये एक सभा आणि बिना खोऱ्यात एक सभा कुठेतरी मध्यवर्ती ठिकाणी घ्यायची, असं साधक बाधक ठरलं होतं. आणि दुसऱ्या दिवशी ही घटना घडली सकाळी. हा धक्का आपला नेता गेलेले नाहीये, हा धक्का आपल्या हृदयामध्ये जो विश्वास होता तो आपण गमावला की काय, अशा परिस्थिती निर्माण झाली. तीन दिवस मी बारामतीला होतो. ज्या दिवशीची घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी पोहोचलो. दुसऱ्या दिवशी अंत्यविधीला तिथे होतो. अंत्यविधी उरकून रात्री मी नारायणगावला आलो. परत पहाटे तीनला बारामतीला गेलो, कारण मला करमतच नव्हतं. सावडण्याचा कार्यक्रम झाला, मी तिकडेच थांबलो आणि पुन्हा रात्री परत आलो. पण तीन दिवस मी ते पवार कुटुंबाबरोबर होतो, सगळ्यांबरोबर होतो, साहेबांबरोबर होतो, सुप्रियाताई होती, रोहित पवार होते, पार्थ पवार होते, सुनेत्रा वहिनी होत्या, रणजित अण्णा होते, राजेंद्र दादा होते.
ते सगळ्यांनी मला सांगितलं की निवडणुकीला उभं राहत असताना, निवडणुकीला सामोरे जात असताना हे जे उमेदवार आहेत ते अजितदादा पवारांनी उभे केलेत, त्या उमेदवाराच्या आणि लोकांच्या पाठीमागे पाय रोवून थांबलं पाहिजे. त्याच्याकरता उद्यापासून सांगाडोंगात नाही पण आपल्या शांततेमध्ये प्रचार करायला आणि त्यांना धीर देण्यासाठी तुला तिथं जावंच लागेल. अशीच जर आव्हानात्मक परिस्थिती असती तर अजितदादा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फील्डवर असले असते. आणि तसं वाक्य काल परवा पवारसाहेब पण बोलले, म्हणून आपल्याला जायला पाहिजे. मी परवा मीटिंग घेतली, काल सावरगाव झाले, कुसूर घाटाचा दौरा केला आणि आज तुमच्या समोर इथं आलेला आहे. निवडणुकीमध्ये पुढं जात असताना गुलाब शेठनी सांगितलं की पुढचा उमेदवार कसा लाबाड आहे, जे केलेलं काम आहे त्याचं विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्ताने ऐन शेवटच्या एक दोन दिवसामध्ये असे पत्रकं खोट्या रूपाने त्यांनी छापले आणि सगळीकडे प्रसिद्ध केले. सगळं खोटं, त्याची मला काळजी नाही, आपण निवडणूक त्याला हरवणारच आहे. आपल्यामध्ये जो संभ्रम निर्माण झाला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, तो आपल्याला दूर करणं गरजेचं आहे. आजपर्यंत पांडुरंग पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाप्रती सेवा केली, पक्षाने त्यांना खूप मदत केली. मी जरी लहान असलो तरी अजितदादांनी आम्हाला सांगितलं होतं की पाच वेळा तिकीट त्यांना आपण आजपर्यंत ब्याण्णव त्र्याण्णव पासून दिलेलं आहे. किती वेळा?
पाच.
पण सर्वस्व मलाच पाहिजे किंवा मी नसेल तर आमच्या घरातच पाहिजे. नवीन पोरांनी वरती यायचं नाही का? ठीक आहे, विधानसभेला आम्हाला इतक्या वर्ष बेनके परिवार विश्वास टाकला. मी आज सगळ्यांसमोर सांगतो, तुम्हालाही सगळ्यांना सांगतो की मीच पुढं आमदार व्हावं अशी माझी इच्छा नाही आहे, पण राष्ट्रवादीचा कुठलाही सक्षम कार्यकर्ता उभं पुढे येऊन जर होत असेल तर त्याला आपण आमदार करू, मला नको आहे. आणि माझं हे वाक्य कायम आहे. पण जो आजपर्यंत वल्लभ शेटनी घडवलं, पवार साहेबांनी घडवलं, वळसे पाटलांनी घडवलं, अजितदादांनी घडवलं, आपण सगळ्यांनी मिळून घडवलं, ते एकाच्या स्वार्थापायी मोडीत काढायचं का? अजिबात नाही. काल काय भाषण केलं शरद सोनवणे बोरीला, ऐकलं का तुम्ही?
हा, कोरोनामध्ये म्हणले काय काम नाही केले. अहो, कोरोनामध्ये काम कमी काळात कामं आणलेली, असं आमदार दमदार आमदार दाखवून द्या अख्ख्या महाराष्ट्रात तुम्ही. सगळ्यात कमी कालावधीत सगळ्यात जास्त कामं आणलेला एकमेव आमदार आहे महाराष्ट्रात अतुल शेठ बेनके.
त्यांनी माझ्यावर टीका करावी त्याच्याबद्दल काय माझं मत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिस्थिती बिकट झालेली आहे, अजितदादा नसल्यामुळे ही सगळी घाबरलेली आहे का, आता आपलं कसं होईल, आणि अजितदादा गेल्याचं यांना दुःख अजिबात नाही असं ते म्हणतात, आणि त्यांच्या मृत्यूचं सहानुभूतीचं राजकारण करून हे मतं मागतात. आम्ही आमच्या नेत्याच्या नावाने मतं मागतोय, तुमच्या एकनाथ शिंदेच्या नावाने नाही मागत आम्ही.
अजितदादा जरी असते तरी त्यांच्याच नावाने मागितले असते. आणि अशा कठीण प्रसंगी एखाद्या जबाबदार आमदाराने अशी भाषा वापरणे हे योग्य आहे का? मी तर सगळीकडे सांगेल, तुमच्या प्रेसच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवा. नका करू आम्हाला मतदान, आमचा दादा परत आणून द्या आम्हाला. काय बोलतो, कुठल्या पातळीवर तुम्ही गप्पा आणता? आणि ज्या माणसाने केलंय, घडवलंय, असे भंपक सारखं बोलून आमच्या नेत्याचं आमचं जर अपमान तुम्ही असं करत असाल खालच्या लोकांनी, कशाला पाहिजे निवडणूक? ठीक आहे, सोडून दिली निवडणूक, पुढची निवडणूक आम्ही लढू. पण असे जर फालतू सारखे बोलत असतील, तुम्ही सगळेजण राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभे राहणार म्हणून तुम्ही इथं जमले, त्याची मला कल्पना आहे. पण तुम्ही काय करणार आहे? तुम्ही त्या घरापर्यंत जाणार आहे का नाही? तुम्ही तो विचार मांडणार आहे का नाही? इथं जे काय गोष्टी केल्यात ते करणार आहेत का नाही? मला कौतुक करायचं आहे अजितचं. तो ग्रामपंचायतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पॅनलच्या विरुद्ध लढला, विधानसभेला माझ्या विरोध होता, हे होता, पण दादाने इथं कामे केली त्याला भावले म्हणून तो आला नाही इथं. ही भावना तुम्हाला प्रत्येकापर्यंत पोहोचवली पाहिजे, नाही तर आम्ही इकडं आणि ते तिकडं म्हणून काही झालं तरी येणारच नाही, असं चालणार नाही. लोकांपर्यंत पोहोचा तुम्ही सगळेजण, लोकांपर्यंत सांगा. या दोन आपल्या ताई अजितदादांनी उभ्या केलेल्या आहेत आणि अजितदादाच्या निर्णयाच्या विरुद्ध जो जाईल त्याला अतुल बेनके टक्कर देणारच, मग तो किती मोठा असू दे.
मतदारच जागा दाखवणार आहे त्यांना.
म्हणून आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारे सात तारखेला मतदान घडून आणावं. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, चार तारखेला आपण सगळ्या पक्षाच्या लोकांना सांगितलेलं आहे की चार तारखेला सकाळी दहा वाजता ओतूरच्या मार्केट यार्डला आपण अजितदादांची शोकसभा ठेवलेली आहे. मी जे काय सावडण्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो, मी दादांचे त्या पवार फॅमिलीच्या परवानगीने अस्थि आणि त्या अस्थिची राख आणि तो अस्थि कलश माझ्या घरामध्ये मी ठेवलेला आहे. मी परवा पण सांगितलं, त्याचं दर्शन घेण्यासाठी लोकांना मी सर्वत्र आमंत्रित करतोय. तुम्ही सर्वजण चार तारखेला सकाळी दहा वाजता ओतूरच्या मार्केट कमिटीला या. लोकांनाही सांगा, लोकांना येण्यासाठी जर गाड्या लागत असेल त्याची व्यवस्था करा. गुलाब शेट्टी त्याच्या बाबतीत ती व्यवस्था करतील किंवा तुम्ही सगळेजण मिळून प्रमुख लोक असेल तर तुम्ही ते करा, अशी मला तुम्हाला विनंती आहे. आणि सात तारखेला हे जे उमेदवार आहेत हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, आर पी आयचे आहेत.
आणि सत्यशीलदादा शेरकरांनी पण, आम्ही त्यांच्या बंगल्यावर गेलो होतो, आम्ही सगळेजण उमेदवारासह, त्यांनी पण सांगितलं की मी तुमच्या पाठीमागे उभा आहे, फक्त कारखाना आणि त्याच्या व्यापापायी ते काही खूप बाहेर पडू शकणार नाही, पण जिथे जिथं मला जी मदत करता येईल ती करण्याचं त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे. ते पण आपल्याबरोबर आहे. आणि असं घटना घडल्यामुळं दोन दिवस मी आणि ते पण बरोबर आम्ही बारामतीला आम्ही बरोबरच होतो तिथं दोन्ही दिवस. म्हणून आपल्याला तालुक्याला जर दिशा द्यायची असेल तर अजितदादांचा विचार हा जिवंत ठेवला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्या अनुषंगाने पुढं जाण्याशिवाय पर्याय नाही. बरं, दुसरी एक गोष्ट काय, सुनेत्राताई पवार आता उपमुख्यमंत्री झाले, त्याचा आनंद आहे आम्हाला. काही जण म्हणते एवढी घाई का झाली, कशाला करायचं कारण आहे, दहा दिवस जाऊन द्यायचं होतं. पण एखाद्या पक्षाचा प्रमुख जर गेला, सेनापती जर गेला, तर सेनापतीची रिप्लेसमेंट ही इमिजिएट व्हायलाच पाहिजे. आणि रिप्लेसमेंट होत असताना विधिमंडळ पक्षाचा नेता कोण निवडायचा तो तिथल्या आमदारांचा अधिकार असतो. म्हणून त्यांनी सगळ्यांनी मिळून वन अँड ओनली चॉईस सुनेत्राताईचं तिथं निवड केली. ते उपमुख्यमंत्री पद त्यांनी काल परवा, कालच बहुतेक का परवा शपथ घेतली. आणि ती शपथ घेत असताना दुःख नाही यांना टीका टिप्पणी करणं हे सोपं आहे, पण लोकांसाठी पक्षासाठी पुढं जात असताना आपल्याला ते काम करायचं. या डी पी सीच्या माध्यमातून मला दादानी सतरा कोटी रुपये दिले, ते मी कुठंच खर्च केले नाही, त्याच्या प्रभा मी इलेक्शन नंतर काढणार आहे. मी दादांच्या जाण्याच्या आधीपासून सांगायचं की जिथं जिथं मला मतदान होणार आहे तिथंच मी ते पैसे खर्च करणार आहे, नाही तर असे कामं भरपूर केलेले आपण. पण आता दादा जरी आपल्यामध्ये नसले, बसा बसा, दादा जरी आपल्यामध्ये नसले तर त्यांच्या कामांच्या माध्यमातून आपण ते पुढं तर जाणारच आहोत. आणि दादाने एवढी शक्ती मिळणार नाही, पण त्याच्यातून आपल्याला सावरून पुढं जायला लागेल. पण ती शक्ती निश्चितच सुनेत्राताईंच्या माध्यमातून आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, सुनेत्राताई या एक घरातल्या एक गृहिणी होत्या, म्हणून तिच्या सक्षमतेवर काही हे होतं, पण मला माहिती आहे की ती अत्यंत सक्षम आहे. आता कल्पनाताई घरातली गृहिणी, तिला सक्षमतेने गावनी पांडुरंग काळ्यांच्या पुण्याने तिला सरपंच केले, तिने तिची सक्षमता दाखवली ना, ती एवढी बोल्ड झाली, एवढी फिरते, एवढे काम करते. सुनेत्राताईंनी बारामतीला टेक्स्टाईल पार्क ती चालवते स्वतःच्या जीवावर, सगळं मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी. आणि ती ज्या पद्धतीने पुढं काम करेल ना, ते निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वैभव आणल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे आणि विश्वास आहे आणि ते निश्चित प्रकारे होणार आहे की येत्या एक दोन महिन्यामध्येच ठीक आहे, दादाचा विचार होता की आपल्याला राष्ट्रवादी एक करायची, त्यांनी मला पण सांगितलं होतं. अमोल कोल्हेनं आम्ही जेव्हा बसलो की आपण एक होणार आहे म्हणूनच आपण सगळे घड्यावर लढतोय, वेगळे चिन्ह आपण ठेवलं नाही. तर ठीक आहे, तर दादामधला दुवा जरी नसला तरी महिन्याभरात दीड महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक दिलाने एक विचाराने पूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आणि त्याच पद्धतीने दिशा वाटचाल करणार, हे ठामपणे आम्ही तुम्हाला इथं सांगू इच्छितो. मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना विजय करा, ही माझी विनंती. पलीकडच्या गणातले संभाजी शेठ चव्हाण पण इथं आलेत. तुमचे कोण नातेवाईक त्या गणामध्ये असतील त्यांनाही सांगा की आपल्याला हा विचार रुजवला पाहिजे, हा केला पाहिजे आणि संभाजी शेठच्या प्रती पण मतदान तिथं चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा चार तारखेला ओतूरच्या मार्केट यार्डला सकाळी दहा वाजता जो शोकसभेचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.